झालं का? स्टार्ट झालं. नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण नळणीला. बघू शकता, नदी फुल काटोकाट भरून चाललेली आहे आणि ह्या समोर इथला पाऊस पडला आहे की खूप डायरेक्ट पुलाच्या वरून पाऊस चालू आहे. मंदिर हे दाखवतो तुम्हाला समोरचं दृश्य. हे मंदिर पहा, डायरेक्ट पाण्यानं हे झालंय, म्हणजे पाणी त्या मंदिरापर्यंत आहे. तर माधू, <clears throat> मला सांग, ही एवढा पाऊस झाला, हे शेतकऱ्याचं एवढं नुकसान होऊ राहिलं, तर सरकारनं किती मदत करायला पाहिजे बरं आपल्याला अशी?
सरकारने पाहिजे 20-30 हजार रुपये.
मोठ्यानं बोला जर 20-30 हजार, 20 का 30?
20-30 हजार रुपये करायला पाहिजे. हे कमी झालं तरी बी 20-30 बी कमी झाली, जास्त पाहिजे.
असं आहे का? जास्त पाहिजे, पण तुमच्या खर्चा अर्चा पुरते तुम्हाला 20 बस झाले.
हा.
20 एक हजार रुपये शेतकऱ्यासाठी सरकारनं दिलं पाहिजे असं माधूचं म्हणणं आहे.
अजून पाणी सांगेल ना.
बरं माधू, हे शेतकऱ्यांना जगाव कसं बरं?
कसं जगावं आता, काय जगायचं आता, ते आता सगळं उपरवाले जातं ते.
हो का? मग मी उपरवाल्याचे काय आलं, आपल्याला कष्ट करावं लागेल ना, डबल काहीतरी पेरणं लागेल ना.
डबल पेरलं तरी बी असं होऊन गेलं, काय करणार आहे एवढं पूर आल्यावर?
ते खरं आहे. मग डबल शासन देईनच ना पैसे आपल्याला, आज थोडी काही रब्बीचं देईनच नाही. हे खरीपात झालं, पण रब्बीला द्यायलाच पाहिजे राव. खरोखर इथला पाऊस पडलाय, काय सोयाबीन वाहून येऊ राहिल्या लोकांच्या, काय हे विचार करा. ते बा ते <clears throat> ढोरं वाहून आली इकडं.
लाकडं लाकडं.
हो, तर हे पहा मित्रांनो, एवढा पाऊस आहे खूप, म्हणजे दुई थाड्या भरून जर अजून जर पाऊस जर तिकडे चाली असेल तर हे नळणी या गावामध्ये पाणी शिरू शकतं, एवढा पाऊस आहे.